नमस्कार. रमा आणि अक्षय खूपच नाराज असतात. रमा म्हणत असते, अक्षय यांना विचारा, हे मागच्या दाराने का आले? इरावती आत्या आणि मालविका चांगलेच घाबरलेले असतात. मालविका, खरं खरं उत्तर सांग, खोटं बोललीस ना तर आत्ताच्या आत्ता थोबाड फोडेन, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तुझी रवानगी थेट जेलमध्ये होईल. तेव्हा लगेच मालविका बोलते, रमा रमा उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मला काहीही माहिती नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुला काहीच माहिती नाही? स्वतःच्या मनाला विचार, तुला खरंच काही माहिती नाही? अगं जरा तरी विचार करून बोल ना, तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, मी सांगितलं ना मला काहीच माहिती नाही म्हणून, तरीसुद्धा हे काय चाललंय? आणि खरंच मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व थांबवा, हे जर का थांबवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय तुम्हाला समजत नाही का? बघा मागच्या दारातून आलेले पायाचे ठसे बघा. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता पार्वती आजींना फोन लावा, आई आजी कुठे आहे ते मला समजलंच पाहिजे. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा तू माझ्यावरती आरोप करतेस, मी माझ्या स्वतःच्या आईला गायब करीन का? अगं जरा तरी विचार कर बोलताना. तेव्हा रमा कसलाच विचार करत नाही आणि इरावतीच्या सणसणीत कानाखाली मारते. तेव्हा मात्र अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय लगेच मोठ्याने बोलतो, रमा काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही, जे तुम्ही करायला पाहिजे ते मी करतेय, तुम्हाला मात्र कळतच नाहीये की तुम्ही काय वागताय ते. अहो जरा तरी विचार करून वागत जा ना, आई आजी घरात नाही आहेत पण तुम्हाला मात्र त्याचं काहीच पडलेलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो, अगं आई आजी कुठे जाणार आहे, तू असा विचार का करतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, मी असा काही विचार करत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे की आई आजींना यांनीच गायब केलंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, रमा उगाच माझ्यावरती आरोप करायचे नाही ता, रमा जरा तरी विचार करून बोलायचं, माझ्याशी बोलताना नीट भानावर ये. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे आता या विषयावर वाद नको, मला पूर्णपणे खात्री आहे की आई आजी तुमच्याजवळच आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता आई आजींना फोन लावा. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, बस झालं रमा, ऐकून घेतो म्हणून काही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला कळत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता आई आजींना फोन लावा, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट होईल आणि अशी काही होईल ना की तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते, रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी खरोखर हातातून बाहेर जातील, प्लीज ह्या गोष्टी इथल्या इथं थांबवा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या जर का रमा बोलते तर तू स्वतःच्या मनाला विचार ना, तू किती चुकीचं वागते असते. आत्या प्लीज तू खरं खरं सांग, पार्वती आजी कुठे आहे? तेव्हा लगेच अक्षय असं बोलताच इरावती बोलते, अक्षय अरे तू असं कसं काय बोलू शकतोस? अक्षय तू माझ्यावरती आरोप करतोयस, प्लीज माझ्यावरती असे आरोप करू नकोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या मी तुझ्यावरती आरोप करत नाहीये, तर तुला विचारतोय, तू मला खरं खरं सांगशील का पार्वती आजी कुठे आहे? कारण मला सुद्धा अशीच खात्री वाटते की पार्वती आजी तुझ्या जवळच आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद. त्यावेळेला रमा इरावतीच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि ती लगेच पार्वती आजीला फोन लावते. त्यावेळेला मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावतीला खूप राग येतो आणि इरावती बोलते, रमा हे काय चाललंय? आणि इरावती रमावर धावत जाणार, तेवढ्यात अक्षयमध्ये येऊन उभा राहतो. अक्षय रमाला बोलतो, रमा लाव फोन आणि आत्या तू मागे हो, पहिल्यांदा मागे होतेस की नाही? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, मी मागे होणार नाही अक्षय, तो माझा फोन आहे, माझा फोन माझ्या हातात दे. तेव्हा अक्षय बोलतो, तुझा फोन कोणी घेत नाहीये, तुला फक्त एवढंच विचारण्यात आलं की तू खरं खरं सांग की रमा विचारते त्या प्रश्नांची उत्तरं दे, पार्वती आजी कुठे आहे? त्या प्रश्नांचं जर का तू उत्तर दिलंस की प्रश्नच मिटला, पण तुला मात्र त्या प्रश्नाचं उत्तरच द्यायचं नाहीये, असं का वागतेस तू? तेव्हा मात्र पार्वती आजी इकडे खूपच काळजीत असते. ती खाली तिला र इरावतीने खाली ढकललेलं असतं. तेवढ्यात रमाचा फोन वाजतो. रमाचा फोन आल्यानंतर पार्वती आजी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय रमाला बोलतो, काय झालं रमा, फोन वाजतोय का? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो, एक काम करा, तुम्ही हा फोन ट्रेस करा, तोपर्यंत मी यांचा बंदोबस्त करते. आणि रमा लगेच मालविका आणि इरावतीला बांधून ठेवते. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय काय चाललंय हे? अक्षय तू काहीच का बोलत नाहीस? तेव्हा रमा बोलते, कारण पार्वती आजीला शोधण्याचं काम चालू आहे आणि तोपर्यंत तुम्ही इथून कुठेही बाहेर जायचं नाही. आणि आरोही तू स्वतः इथे थांबायचंस, कळलं का? या दोघांनाही कुणीही सोडून द्यायचं नाही. तुला तुझी आई आजी पाहिजे ना, मग स्वतःच्या आई आजीसाठी हे सर्व कर. तेव्हा आरोही आणि अर्था बोलतात, काळजी करायची गरज नाही, आम्ही सर्वजण आहोत तुमच्यासोबत.
तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा इरावतीला म्हणते, इरावती मला फक्त आई आजी सापडू देत, एकदा जर का मला आई आजी सापडल्या ना तर तुझ्या आयुष्याची वाट लागलीच इरावती, मग तुझं आयुष्य संपलंच, आता तू बघ तुझ्या आयुष्याची कशी वाट लागते ती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय ताणायची गरजच नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, रमा रमा, इकडे ती ओरडत असते पण काही केल्या तिचा आवाज मात्र कोणापर्यंतही पोचत नसतो. इकडे इरावती मालविकाला म्हणते, काही झालं ना तरी ह्या रमाला मला तिथे पोचू द्यायचं नाही. तेव्हा मात्र मालविका बोलते, पण इथे तरी कोण थांबणार, आपल्याला कोण सोडवणार, तिची तर ही पोरगी आहे ना आपल्यावरती नजर ठेवायला. तेव्हा इरावती बोलते, पण हिला तर जाऊ दे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक मिनिट अक्षय, आणि लगेच ती साईला फोन लावते आणि साईला म्हणते, साई प्लीज लवकरात लवकर मुकादमांच्या घरात या. साई घरात येतो. त्यावेळेला लगेच रमा साईला बोलते, साई आम्ही येईपर्यंत तुम्ही या बाईवरती लक्ष ठेवायचं, या बाईला अजिबात सुटून द्यायचं नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा काळजी करू नका, मी काही झालं तरी या बाईला इथून सुटू देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा आणि अक्षय पार्वती आजीपर्यंत पोहोचतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.